आज मी सकाळी खूप जास्त लवकर उठले होते, त्यामुळे माझं सर्व काम आवरून झालेलं आहे. आता माझा नाश्ता पण करून झालेला आहे. तर आज आपण मस्त shepuchi bhaji बनवणार आहे, तर त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होणार आहे. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करायला घेऊया. तर इथं आपण आता आलो आहे किचनमध्ये आणि किचनमध्ये बऱ्यापैकी तयारी मी केलेली आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर shepuchi bhaji स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवते बघा, स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. हिला आता बारीक कट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथं मी पीठ मळून ठेवलेलं आहे. तर चपात्या पण आपल्याला करायच्या आहेत. आता आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे 2 चम्मच तेल आणि तेलामध्ये आपण टाकणार आहोत 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक अशा केलेल्या. तर आता ह्याला एकदम लालसर असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच हिरवी मिरची टाकायची आहे. तर एक हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे, तर ती इथं टाकायची आहे. तर आम्ही तिखट खूप कमी प्रमाणात खातो, त्यामुळे हिरवी मिरची कमी टाकलेली आहे. आणि आता यामध्ये आपण जी shepuchi bhaji कट करून ठेवलेली आहे स्वच्छ धुवून, तर ती पण आपण यामध्ये टाकूया. तर ती बघा, तर मला मूगडाळीमध्ये shepuchi bhaji खूप जास्त आवडते, त्यामुळे यामध्ये मी 2 चमच मूगडाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर ती यामध्ये टाकायची आहे. तर मूगडाळीमुळे छान लागते आणि शेंगदाण्याचं कूट पण मी यामध्ये टाकणार आहे 2 चमच, कारण हे दोन्ही कॉम्बिनेशन मला शेपूच्या भाजीमध्ये खूप जास्त आवडतात. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तसं तर नुसतं मूगडाळीमध्येच shepuchi bhaji केली तरी छान लागते, पण मला असं वाटते आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून ह्याला साधारण आपल्याला एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहे मी. तर मिठाचं पाणी नंतर त्याला लागलं जातं आणि त्यातच भाजी खूप छान शिजते. फक्त गॅस खूप स्लो ठेवायला लागतो. तर माझ्या चपात्या मी एका गॅसवर करायला घेईपर्यंत माझी भाजी रेडी होईल. तर आता याच्यावरती ठेवले झाकण. तर एक 10 मिनटासाठी ह्याला एकदम बारीक गॅसवरती मी ठेवून दिलेलं आहे. तर आता माझा सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. बघा इथे भाजी पण तयार झालेली आहे आपली आणि चपात्या पण माझ्या करून झालेल्या आहेत. तर आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये घेऊया. मी खाऊन पण तुम्हाला दाखवणार आहे की आजची माझी भाजी कशी झालेली आहे. तर इथं मी एक रात्रीचा भात उरलेला आहे, तर त्याला परतून घेतलेला आहे. आता इथं बघा आपली अशा प्रकारे थाळी मी तयार केलेली आहे, अगदी झटपट. तर आज वरण घातलेलं नाही आहे मी, त्यामुळे राईस असा परतून घेतलेला आहे. तर आता इथे बघा दही मी फ्रेश दही घेतलेलं आहे, हे घरचं फ्रेश दही आहे. त्याचबरोबर इथे मी भात परतून घेतलेला आहे आणि त्याबरोबर shepuchi bhaji, चपाती आणि मस्त पापड तळलेला आहे आणि सॅलड घेतलेला आहे. एकदम हेल्दी अशी थाळी आपली तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला एक बाईट घेऊन दाखवते की खरंच आपली भाजी कशी झालेली आहे. तर मीच बनवलं आहे आणि मीच तुम्हाला रिव्ह्यू पण देणार आहे.
तर खरंच खूप छान अशी झालेली आहे मस्त. आणि मस्त सॅलड, पापडचा एक तुकडा खाऊन म्हणजे सर्व मला लागतं छान असं सगळं मिक्स खाल्लं की छान लागते आणि खरंच खूपच चविष्ट अशी भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी भात पण थोडासा खाऊन बघितलेला आहे, तर भात पण खूप छान झालेला आहे. असंच मी पिवळा कधी कधी परतते नुसते हळद मोहरी टाकून कधी कधी अशा प्रकारे. आणि हे फ्रेश दही मला रोज दुपारी जेवताना फ्रेश दही खायची सवय आहे. तर हे सर्व छान झालेलं आहे. आता आमचं जेवण झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. किचन पण माझा मस्त क्लीन झालेला आहे आणि बाकीचं घर पण माझं आवरून झालेलं आहे. तर सर दुपारचंच किचन क्लीन करून ठेवला की थोडा वेळ मी आराम करत असते. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा, किचन आपला पूर्ण क्लीन झालेला आहे आणि घरातलंही माझं सर्व बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे काम. इथे माझ्या आवनू झोपलेले आहे बेडरूममध्ये, म्हणून मी दाखवलं नाही. आणि तुम्ही बघू शकता हॉलमध्ये पण एकदम स्वच्छ असा हॉल झालेला आहे, आपलं सगळं आवरून झालेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला आणि माझी shepuchi bhaji कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग किंवा एखादी रेसिपीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा.